नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे त्रेपन्न हजार त्रेचाळीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे बारा हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे पाचशे पंचावन्न क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे पंधरा हजार एकशे पंचवीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे दोन रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे तीन हजार नऊशे पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे पंधरा हजार आठशे सत्तर क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये.